निर्मल डेव्हलपर्सच्या नवीन प्रकल्पामुळे शेळगीच्या वैभवात भर पडली आहे, असे गौरवोद्गार आमदार विजयकुमार देशमुख यांनी काढले.
निर्मल डेव्हलपर्सच्या शेळगी परिसरातील निर्मल सिटी या नवीन ओपन प्लॉटच्या भव्य प्रकल्पाचा शुभारंभ आमदार विजयकुमार देशमुख आणि हिंदू राष्ट्र सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष धनंजयभाई देसाई यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख बोलत होते. यावेळी पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अर्चना गायकवाड, पर्यटन संचालनालयाच्या उपसंचालिका क्षमा पवार, सहाय्यक परिवहन अधिकारी श्रीकृष्ण नकाते, पैलवान युवराज सरवदे, उमेश संगा, PSI Ashok Dhawale, Bapu Wadekar, Suresh Hatti, Hindu Rashtra सेनेचे शहराध्यक्ष रवी गोणे, श्रीनिवास दायमा, बाबूभाई मेहता, निर्मल डेव्हलपर्सचे प्रोप्रायटर जयेश संगा, सिद्धेश्वर उळागड्डे, तिरुमल रेड्डी, श्रीनिवास व्यास यांची प्रमुख उपस्थिती होती. सोलापूर शहरातील शेळगी परिसरात निर्मल डेव्हलपर्सच्या निर्मल सिटीमध्ये street lights, children park, open gym, walking track, सभागृह, मंदिर, अंतर्गत रस्ते, ड्रेनेज, लाईट कनेक्शन, नळ connection, security wall compound, security guards, भव्य प्रवेशद्वार, 70 फूट DP road या आणि इतर असंख्य सुविधांनी युक्त निर्मल सिटीमध्ये वर्ल्ड क्लास सुविधांसोबत लक्झरी लाईफ जगण्यासाठी हा नवीन प्रकल्प सुरू केल्याची माहिती यावेळी देण्यात आली. याप्रसंगी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी पुढं बोलताना आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले की 5 वर्षात शेळगीला 65 कोटींचा निधी दिला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील शेळगीच्या विकासासाठी विशेष निधी दिला. त्यामुळं शेळगीचा विकास झाला असून निर्मल डेव्हलपर्सच्या सर्व सोयींनी युक्त नवीन प्रकल्पामुळं शेळगीचं वैभव आणखी वाढेल असं त्यांनी सांगितलं.
या शेळगी भागाचा विकास करत असताना आपल्या या राज्याचे उपमुख्यमंत्री, मी खरंच त्यांचेही आभार मानतो की फडणवीस साहेबांनी फार मोठ्या प्रमाणात आपल्याला ह्या भागात डेव्हलप करण्यासाठी विशेष निधी म्हणून कोट्यवधी रुपये दिलं. मी कारंजे साहेबांना माहित आहे, या भागात या शेळगी व दैठण्याचा विकास करण्यासाठी जवळपास 65 कोटी रुपये आजपर्यंत या 5 वर्षामध्ये खर्च करण्यात आला. आणि या भागात जेव्हा मी पहिल्यांदा निवडणुकीला उभारलो होतो 15 वर्षापूर्वी, प्रचारला यायचं तर शेळगीच्या मेन रोडवर गाडी लावावं लागत होतं आणि चालत आत यावं लागत होतं. एवढंच सगळीकडे चिखल आणि रस्ते नव्हते, अशी परिस्थिती ह्या शेळगी भागातून होतं.
आणि ह्या शेळगी भागात 200 रुपये फूटनी जागा मिळत होतं तेव्हा. आज शेळगीच्या गावठाणमध्ये 2,500-3,000 रुपये दिलं तरी तुम्हाला प्लॉट मिळू शकत नाही. आणि ह्या डेव्हलपमेंट भागात मला हे असं वाटतं की संघ साहेबांनी जवळपास 2,000 रुपयांनीच हा प्लॉट विकत असतील, जेणेकरून त्यांचं या सगळ्या डेव्हलपमेंट आणि या सगळ्या शेळगीचा विकास झाल्यामुळं या इथं लोकांचे कल आता मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला जुळे सोलापूरपेक्षा एक चांगलं शांतमय वातावरण, एक चांगलं वातावरण निर्माण झालं या भागात असल्यामुळं लोकांची कल ह्या भागात राहण्याचं आवडत आहे.
दरम्यान यावेळी हिंदू राष्ट्र सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष धनंजय भाई देसाई आणि पर्यटन संचालनालयाच्या उपसंचालिका शमा पवार यांनी या नवीन प्रकल्पाला शुभेच्छा दिल्या.
प्रकल्प होतील, प्रगल्भ प्रकल्प. वास्तू ही विवेकाची जागा आहे, वास्तू ही समृद्धीची जागा आहे, वास्तू ही चिंतनाची आहे, साधनेची आहे. वास्तूमध्ये अलबते गलबते धंदे करता येत नाहीत. वास्तूचं पावित्र्याची आचारसंहिता असते आणि त्या वास्तूच्या पावित्र्याची आचारसंहिता पाळणारा नावासारखा निर्मल आणि त्या निर्मल प्रकल्पाचा मालक सुद्धा एक निर्मल आहे. जय सर्व जय संघ हा अतिशय पवित्र आहे, प्रामाणिक आहे आणि निर्मल आहे. कुठच्याही त्याच्याकडे भपकेबाजी नाही आहे. नाहीतर आजकाल मी बघितलं की लगेच गळ्यात गोफ आणि हातात ब्रेसलेट आल्यानंतर खूप अशा छात्या फुगतात, बेडकाचे बैल होतात, खिशात काही नसतं. पण अतिशय प्रतिभा संपन्न लोक जेव्हा असे प्रकल्प राबवतात आणि चांगल्या कुळांना, आपल्या चांगल्या लेकरांना, सुनांना, तरुण सुनांना, आपल्या लेकींना उजळ माथ्याने छाती ठोकून सुरक्षित वातावरण निर्माण व्हावं म्हणून चांगल्या गृह प्रकल्पांची आवश्यकता असते. आता लोकांना उत्तम व्यवस्था राहायची होईल. रामकृष्ण हरी पांडुरंग हरी म्हणत तुळजा भवानीचा पोत घेऊन किंवा स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी आलेली लोक इथे थांबतील भविष्यात.
की जेव्हा आपण सोलापूरकर बाहेर पाहतो तेव्हा आपण पाहतो की हा या सिटीमध्ये, पुण्यामध्ये, मुंबईमध्ये ह्या सगळ्या फॅसिलिटीज, सुविधा दिल्या जातात, तसं इथं का नाही आहे, इथं हे व्हायला पाहिजे. तर संघा परिवार आणि त्यांच्यासारखे इतर उद्योजक या कामी हे काम इथे करतायत, आपल्या स्वप्नातलं घर उभं करण्यासाठी, इथं साकारण्यासाठी असे प्रकल्प घेऊन येत आहेत आणि ते यशस्वीपणे राबवत आहेत. या निमित्ताने त्याचं मी अभिनंदन करते, विशेष करून त्यांच्या परिवाराला शुभेच्छा देते. उत्तरोत्तर असेच प्रकल्प आपल्याकडून होत राहो आणि सोलापूरकरांना उत्तम राहण्याची सुविधा देणारे प्रकल्प याही पुढे होत राहो.
या प्रसंगी निर्मल डेव्हलपर्स परिवारातील सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते.